नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी आनंदाची बातमी. तर आता तुम्हाला रोजगार मिळणार आहे. रोजगारासह तीस हजार रुपये महिना, नवीन बंपर भरती, अर्ज पात्रता अटी, जे काही नवीन उद्योग आलेले आहेत, त्यानंतर नवीन कंपन्यांची उभारणी, त्यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. त्यानंतर नवीन भरतीबद्दल, सरकारी नोकरीबद्दल, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता नवीन उद्योगाची जी काही निर्मिती इथं होणार आहे, तर त्यामध्ये पनवेल, पुणे, संभाजीनगर, त्याचप्रमाणे टावर सेमीकंडक्टर व या प्रकल्पाच्या माध्यमातून आता जे काही इथं गुंतवणूक करण्यात आलेली आहे, उभारणीसाठी एक लाख वीस हजार दोनशे वीस कोटीहून अधिकची गुंतवणूक करण्यात आलेली आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून जवळपास पंधरा हजारहून अधिक रोजगार निर्मिती होईल व तुम्ही जर यासाठी अर्ज करू इच्छिता तर तुम्हाला तीस हजारहून अधिक वेतन इथं मिळणार आहे. तर त्याचा जो काही जी आर आहे यासाठी तुम्ही तुम्ही कशाप्रकारे अर्ज करू शकता, त्यानंतर फॉर्म कुठे भरायचे आहे, डॉक्युमेंट्स कोणते लागतील, त्यानंतर या रोजगार निर्मितीच्या माध्यमातून भरपूर तरुणांना रोजगार मिळणार आहे. महाराष्ट्रातील जे काही केंद्र आणि राज्यातील सरकारच्या महाराष्ट्र फास्ट धोरणामुळे नवे नवे उद्योग गुंतवणूक गुंतवणुकीसाठी महाराष्ट्रातील महाराष्ट्राला प्राधान्य देत आहे. त्याचप्रमाणे ज्या मुलांना जॉब नाही तर अशी मुलं जे आहे आता बेरोजगार आहेत, तर अशा रोजगारांना बेरोजगार मुलांना रोजगाराची जी काही निर्मिती या नवीन धोरणामुळे आता मिळणार आहे व सर्वांना याचे जे काही जॉब आहे म्हणजे नोकरी आहे, जे की तुम्ही रोजगार निर्मिती याच्या माध्यमातून सर्व तरुणांना इथं रोजगार इथं मिळणार आहे. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षीही एकट्या महाराष्ट्रातील तीन महिन्याचाच सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी रुपये एवढी परदेशी गुंतवणूक मिळालेली आहे, जी देशाला मिळवलेल्या एकूण एक लाख चौतीस हजार नऊशे एकोणसाठ रुपये गुंतवणुकीपेक्षा निम्म्यापेक्षा अधिक आहे. तर तरुणांना रोजगार निर्मितीसाठी व तरुणांना जे काही रोजगार मिळावा यासाठी जे आहे नवे नवे जे काही उद्योग इथे निर्मिती होत आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र आपला फास्ट होत आहे. त्यानंतर सर्व तरुणांना रोजगार मिळावा हे जे आहे मेन उद्दिष्ट आहे. म्हणजे इतर सगळ्या राज्याचा एकत्र मिळालेल्या गुंतवणुकीच्या जास्ती गुंतवणुकी एकट्या महाराष्ट्रातील मिळावा. महायुती सरकारच्या नेतृत्वाखाली म्हणजे औद्योगिक क्षेत्राचा जे की सर्व तरुणांना रोजगार मिळावा यासाठी जास्तीत जास्त भर देण्यात येत आहे. जर तुम्हाला रोजगार पाहिजे असेल तर या संदर्भात सविस्तर माहिती व सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.